बीड तालुक्यातील दहिफळ येथे शेतीच्या वादातून जबर मारहाण, मुलीवर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू. बीड तालुक्यातील दहिफळ येथे शेतीच्या वादातून एका कुटुंबास जबर मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये मुलगी ही अत्यंत गंभीर जखमी झाल्याचे पाहावयास मिळाले. या मुलीवर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू असून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू असल्याची माहिती समोर आलेली आहे.
काय प्रकार घडला होता तुमच्या गावामध्ये आज?
आम्ही शेतामध्ये तूट लावायला गेलतो. तूट लावताना ते आली ती बाई, बाबुरावची सून आली आणि म्हणलं मला, म्हणती का गं माझ्या झाडं उपटिले? तर म्हणलं कशाला तोच आमच्या इकडं झाडं लावले, आम्ही कशाला उपटाव तुझे झाडं? तर मला म्हणते पहिलेच कशाला तो काशी केली, काशी कशाला केली मला म्हणली. तर मी म्हणलं तू नीट बोल, हे असलं बोलू नको म्हणलं. तर तिचा नवरा ते दादाराव काय म्हणतो, मी तुमच्या सोयाबीनमध्ये हे घालीन आहोत, माझं काय कोण उपटेल तर बघू. लगेच तिचा सासरा आला आणि माझ्या तोंडात चापट मारली, माझ्या मोठ्या मुलीच्या तोंडात चापट मारली आणि त्या लहान्या मुलीला त्या सुनानी वडणी अशी फाशी दिली तिला. ह्या आम्हा दोघाला झटत देत आणि ती पोरीला तिने फाशी दिली. ती पोरगी पडली खाली, बेशुद्ध पडली. आम्ही आडत होत, बोंबलत होत, रडत होतो. आणि शेजारच्या माणसं आल्या आणि त्याने उचलून आमच्या पोराला फोन लावला आणि मग गाडीवर टाकून त्याला आणलं आमच्या फाट्याला.
आता पोरीची परिस्थिती काय?
परिस्थिती लय गंभीर आहे आता, सुधीत नाही काय नाही.
नाव सांगा तुमचं आणि गावाचं नाव सांगा.
माझं कुसुम भीमा जाधव, गाव दहिफळ.
काय प्रकार घडला होता तुमच्या शेतात?
शेतामध्ये मी बीडला आलतो बाजाराला सर. त्या छातीवर बसू बसू पोरीच्या मारलं त्यांनी, तिघा जणांनी मारलं. त्याचा पोरगा म्हणतो तुझ्या रानात आऊत घालीन, तुला जीवच मारीन, असं धमक्या धमक्या द्यायला लागले. आपण काय उपटायचं तर उपट, बाया माणसाला असं चावट चावट गोष्ट करायला लागला.
गाव कोणतं आहे तुमचं?
दहिफळ, चिंचोली दहिफळ.
आता सध्या तुमच्या मुलीची परिस्थिती काय आहे?
किती?